उपजिल्हाधिकारी व अपर जिल्हाधिकारी संवर्गातील रिक्त पदांना तातडीने पदोन्नती द्या या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी संवर्गातील ज्येष्ठता अधिकाऱ्यांनी पालकमंत्री अब्दुल सत्तार यांना दिले.
उपजिल्हाधिकारी आणि अप्पर जिल्हाधिकारी संवर्गातील ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबतची 2.5 वर्षापासून मागणी प्रलंबित आहे. न्यायालयात दाखल रिट याचिका आणि इतर 6 याचिका अंतिमतः निकाली काढल्या, यामुळे कोणतीही अडचण राहिलेली नाही. ज्येष्ठता सूची अभावी उपजिल्हाधिकारी निवड श्रेणीने 200 पैकी 198 पदे, अप्पर जिल्हाधिकारी 132 पैकी 85 पदे, अप्पर जिल्हाधिकारी निवड श्रेणी 65 पैकी 68 पदे अशी एकूण जवळपास 300 पदे पदोन्नती अभावी रिक्त आहेत. त्यामुळे तहसीलदार आणि नायब तहसीलदार यांच्या पदोन्नत्या थांबल्या आहेत. त्याचा परिणाम महसूल सहाय्यक ते वरिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक ते नायब तहसीलदार, तलाठी ते मंडळ अधिकारी आणि मंडळ अधिकारी ते नायब तहसीलदारांच्या कामकाजावर होत आहे. संवर्गातील 68 पदे पदोन्नतीने तात्काळ भरावीत अशी मागणी यावेळी निवेदनातून करण्यात आली आहे.